माणिक माणिक जय गुरु माणिक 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 शिवहर माणिक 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 जय गुरु माणिक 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 शिवहर माणिक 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 जय गुरु माणिक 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 शिवहर
माणिक सन्माणिक हर माणिक हरि माणिक माणिक सन्माणिक जय माणिक हर माणिक हरि माणिक चिन्माणिक सन्माणिक हर माणिक हरि माणिक माणिक जय माणिक हर माणिक हरि माणिक चिन्माणिक सन्माणिक हर माणिक हरि माणिक माणिक जय माणिक
माणिक प्रभू मंदिर करडखेड येथून निघालेल्या पदयात्रेचा आज तिसरा मुक्काम आळंदी येथे आहे आणि आळंदीकर ग्रामवासियांनी पालखीचं स्वागत आणि पालखीचं मुक्कामाची सोय केलेली आहे. आणि प्रतिवर्षाप्रमाणे मागच्या वर्षीपासून आज आमचं हे दुसरं वर्ष आहे. मुक्काम तिसरं असलं तरी आमचं दुसरं वर्ष आहे. आणि ह्या दुसऱ्या वर्षी सुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांच्या शिवाजी चौकामध्ये, आळंदीच्या शिवाजी चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पालखीचं स्वागत केलेलं आहे. मी आळंदीकर ग्रामवासियांचं, विशेष करून वामन सावकार आणि आमचे निर्मली सावकार यांचा विशेष आभार मानतो, कारण त्यांनी पालखीची सोय केलेली आहे. अशीच सेवा त्यांच्याकडून प्रतिवर्षी घडो, ती प्रभू करून घेवो अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि 18 तारखेपासून 16 तारखेपर्यंत माणिक प्रभू संस्थान माणिकनगर येथे श्री दत्त जयंतीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव होतो आणि त्या माणिक प्रभूच्या पुण्यतिथीपासून माणिक प्रभूच्या जयंतीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो आणि त्या उत्सवाच्या निमित्तानेच आपण पदयात्रा काढत असतो. आळंदीकर ग्रामवासियांना मी सगळ्यांना माणिक प्रभू संस्थानतर्फे विनंती करतो की सगळ्यांनी माणिक नगरमध्ये यावं आणि प्रभू जयंतीच्या उत्सवामध्ये सामील व्हावं.
नित्य वंदू त्या माणिक पाया. प्रणव रूपे भासे ही तेथे माया. नित्य वंदू त्या माणिक पाया. प्रणव रूपे भासे ही तेथे माया. नित्य वंदू त्या माणिक पाया. पूर्ण कृपे कृपा बोलवेना. अनुभवे अनुभव ही साईना. बोधे बोध जाहली कल्पना. मृत्यू पावली स्फूर्ती वासना. नित्यबंधुच्या माणिक पाया. रूपे भासे ही तेथे माया. नित्यबंधुच्या माणिक पाया. अहं ब्रह्मास्मि वृत्ती गळाली. ऐक्यतेची समाधी हरपली. शून्य विद्येची वार्ता निवारी. कवणा सांगू हे गती कैसी झाली. नित्य.
त्या माणिक पाया.
माणिक माणिक जय गुरु माणिक, माणिक माणिक शिव हर माणिक, माणिक माणिक जय गुरु माणिक, माणिक माणिक शिव हर माणिक, माणिक माणिक जय गुरु माणिक, माणिक माणिक शिव हर माणिक, माणिक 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 शिव हर माणिक, माणिक माणिक जय गुरु माणिक, माणिक माणिक शिव हर माणिक, माणिक माणिक जय गुरु माणिक, माणिक माणिक शिव.
काही अर्थ समूळ वाया गेला. नित्यवंदू त्या माणिक पाया. प्रणवरूपे भासे ही तेथे माया. नित्यवंदू त्या माणिक पाया. ज्ञान मार्तांडोदय झाला. भास विवर्त विरोनी केला. सहज माणिक होऊनी केला. काही अर्थ समूळ वाया गेला. नित्यवंदू त्या माणिक पाया. प्रणवरूपे भासे ही तेथे माया. नित्यवंदू त्या माणिक पाया. प्रणवरूपे भासे ही तेथे माया. नित्यवंदू त्या माणिक पाया. नित्यवंदू त्या माणिक पाया.